हाय हॅलो, मी लता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मी मनापासून स्वागत करते. तर काही महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर एक, चहा हृदयाच्या आरोग्यासाठी फार हानिकारक आहे. चहा प्यायल्याने अँटीबायोटिक मेडिसिनचा प्रभाव कमी होतो. नंबर दोन, पोट फुगले असेल तर थोड्या आल्याचा रस काढून त्यात थोडी हिंग पूड, काळे मीठ टाकून थोडे गरम करून प्यायल्यास प्यायला दिल्यास लगेच त्रास लगेच त्रास दूर होतो. नंबर तीन, पाण्यात थोडे मीठ मिसळून घरच्या कानाकोपऱ्यात शिंपडा, यांनी डास मच्छर घरात येणार नाहीत. नंबर चार, जर तुम्हाला तुमचे दात नेहमी चांगले स्थितीत ठेवायचे असतील तर प्रत्येक वेळी जेवणानंतर चूळ भरून तोंड स्वच्छ धुणे आवश्यक आहे. यामुळे दातामधील सर्व घाण दातामधील सर्व घाण निघून जाते. नंबर पाच, रात्रीच्या वेळेस कधीही दही खाऊ नये. यामुळे कफ दोष वाढून शरीरात अनेक आजार होतात शरीरात अनेक आजार होतात. नंबर सहा, लाल मिरचीच्या सेवनाने लाल मिरचीच्या सेवनाने श्वास संबंधित विकारात आराम मिळतो. लाल मिरचीच्या सेवनाने श्वास संबंधित आराम मिळतो. नंबर सात, कारल्याची भाजी आठवड्यातून किमान दोनदा खावी. याने आपले चेहरा स्वच्छ राहतो आणि रक्त शुद्ध होते. नंबर आठ, जांभई देताना कधीही अंग मुरडू नये, अन्यथा जिभेला काही काळ लकवा येऊ शकतो. नंबर आठ, रात्री बाहेर कपडे का वाळवू नयेत? जेव्हा आपण रात्री बाहेर कपडे वाळवतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा कपड्यामध्ये प्रवेश करते आणि जेव्हा आपण ते सकाळी घालतो तेव्हा ही ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करते. हे फार हानिकारक आहे. हे फार हानिकारक आहे. नंबर दहा, बऱ्याच वेळा लोक रात्री कपडे धुवून आणि सुकायला घालतात, पण ते विसरू ते विस विसरतात की ही चूक केल्याने ते कधीही आनंद जीवन जगू शकत नाही आणि त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागू गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. नंबर अकरा, सुपारीची सुपारीचे पाने खाय खायची पाने पाण्यात टाकून उकळून ते प्यायल्याने छातीचा कफ दूर होतो आणि खोकल्यापासून आराम मिळतो आणि खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर बारा, जर जुलाब थांबत नसतील तर दोन चमचे आल्याचा रस गरम करून बेंबीभोवती लावा. रसात कापूस भिजवून बेंबीवर ठेवा, याने जुलाब थांबतील. नंबर तेरा, त्वचा कायम तरुण राहावी म्हणून सकाळी व दुपारी व्हिटॅमिन सी युक्त फळे जास्त प्रमाणात खावीत, जसे की लिंबू, संत्री यांनी चेहऱ्याची त्वचा टाईट राहते.
लिंबू संत्री आणि चेहऱ्याची त्वचा ताईट राहते. नंबर चौदा, ज्या महिलांची कंबर व हाडे दुखत असतील तर त्यांनी आहारा आहारात पांढरे तीळ खावेत किंवा त्यांचे लाडू खाऊन खावेत. याने हाडे मजबूत होऊन अंगदुखी बंद होते. नंबर पंधरा, गरम दुधात मखाना घालून खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि आपल्याला यातून भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा मिळतं. लहान मुलांच्या चांगल्या वाढीसाठी त्यांना मखाना जरूर खायला मखाना जरूर खायला देतात. नंबर सोळा, रोज इलायची चावून खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. रोज इलायची चावून खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. नंबर सतरा, घशाचे इन्फेक्शन झाले असेल तर कोमट दुधात दालचिनी पावडर टाकून प्यावे, आराम पडेल. घशाचे इन्फेक्शन झाले असेल तर कोमट दुधात दालचिनी पावडर टाकून प्यावे, आराम मिळतो. नंबर अठरा, पेरू खाल्ल्याने आळस व डिप्रेशन कमी होते. पेरू खाल्ल्याने आळस व डिप्रेशन कमी होते. नंबर एकोणीस, खडे मीठ बारीक करून व हळद शुद्ध मोहरीच मोहरीच्या तेलात मिसळून सकाळ संध्याकाळ दात घासल्याने दातदुखी थांबण्यास मदत होते. तसेच दातांचा पिवळेपणा देखील दातांचा पिवळेपणा देखील कमी होतो. नंबर वीस, दररोज आंघोळीनंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. दररोज आंघोळीनंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर एकवीस, गुडघे पोटरी दुखत असेल तर त्यावर आल्याचा रस लावा, याने आराम मिळेल. याने तुम्हाला आराम मिळेल. रोज रात्री झोपण्यापूर्वी रोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यायल्याने त्वचेच्या संसर्गाचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. बऱ्याच प्रमाणात कमी होतो. नंबर तेवीस, पिकलेल्या पिकलेल्या पेरूच्या सेवनाने शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता होत नाही. पिकलेल्या पेरूच्या सेवनाने शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता होत नाही. नंबर चोवीस, ज्या महिलांना ज्या महिलांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी म्हशीचे कच्चे दूध प्यावे. ज्या महिलांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी म्हशीचे कच्चे दूध प्यावे. नंबर पंचवीस, लाकडाच्या लाकडाच्या आगीवर शिजवलेले अन्न खाणे आपल्या आरोग्यासाठी फार चांगले असते. याने शरीर निरोगी राहते. याने शरीर निरोगी राहते. नंबर सव्वीस, दोन चमचे बेसन पीठमध्ये अर्धा चमचा हळद मिसळून थोडेसे पाणी टाकून पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. याने मुरूम चेहऱ्यावर लावा याने मुरूम दूर होतील. नंबर सत्तावीस, कांदा मिक्सरला बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून घ्या व नंतर गरम करून कानात चार थेंब टाकल्यास कानदुखीपासून तत्काळ सुटका मिळते. कानदुखीपासून तत्काळ सुटका मिळते. नंबर अठ्ठावीस, गव्हाच्या गव्हाच्या पिठात अर्धी वाटी गव्हाच्या पिठात अर्धी वाटी बेसन मिसळून चपाती बनवून रोज खाल्ल्यास लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयविकार होत नाही.
मधुमेह आणि हृदयविकार होत नाही. नंबर एकोणतीस, आवळ्याचा आवळ्याच्या मोरावळा खाल्ल्याने शरीरात कधीही व्हिटॅमिन सीची कमतरता होत नाही. नंबर तीस, एक महिना सतत सात ते आठ अक्रोड रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.